नमस्कार मित्रांनो, उद्या मैदान होतंय सद्गुरू शांतीदास महाराज केसरीचं आणि ते मैदान जे आहे ते शांतीनगर गोखळी, तालुका फलटण, जिल्हा सातारा या ठिकाणी मैदान होते आणि ते मैदान जे आहे ते एक आदत एक बैल असं आहे. आणि नक्कीच त्या मैदानामध्ये चला बघूया एक अकरा पैरे आहेत कोणकोणते. आणि उद्या बकासूर पळतोय फलटणमध्ये, बकासूर पळण्यासाठी सज्ज झालाय. आदतमधलं वासूर आहे त्याच्यासोबत, परंतु बकासूरचा फैरा जो आहे तो कन्फर्म नसतो, परंतु उद्या मैदानामध्ये त्या पळणार आहे. आता तुम्ही बघितलं काल चार ते पाच मैदानं होती आणि त्या मैदानात बकासूरची चि- चिठ्ठी निघालेली पुणेमध्ये आणि पळाला मायणीमध्ये आणि नक्कीच एक मामाने धप्पाच दिला. परंतु असो, चला उद्या नाही धप्पा मिळायचा, कारण की उद्याचं मैदान जे आहे ते एकच मैदान आहे. सुरुवात करतोय पैऱ्यापासून विठ्ठल नानांचा तेजा आणि चित्तर एक टॉपची जोडी आहे आदतमधली, कारण की या जोडीनं दोन ते तीन वेळा ही जोडी पळाली आणि त्या त्यावेळेस त्यांनी गुलाल हा मिळवला आणि एक नंबर हा मिळवलाच. आणि बघूया काय कामगिरी करतोय हा तेजा आणि चित्तर. खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला उद्याच्या मैदानासाठी. एक आदत एक बैल. उद्याच मैदानामध्ये दुसरा पैरा आहे. या बैलगाडा क्षेत्रामध्ये चिमण्या पुनरागमन करतोय आणि हा चिमण्या पळताना दिसेल आमदार या बैलासोबत आदतमधल्या. आणि नक्कीच चिमण्या खूप दिवस आरामावरती होता आणि उद्याच्या मैदानात तो कमबॅक करण्यासाठी सज्ज झालेला आहे. बघूया काय कामगिरी करतोय हा चिमण्या, उद्या गुलाल घेतोय की काय. खूप साऱ्या शुभेच्छा चिमण्या आणि आमदार या जोडीला. उद्याच्या मैदानामध्ये बकासूर पळतोय. एक बकासूरचा पैरा तुम्ही टॉपचाच आहे. आता इथून पुढे बकासूरचे टॉपचेच पैरे झाले पाहिजेत, कारण की बकासूरला सतत हार मिळते आणि नक्कीच बकासूरवर आता गाडी बांधली नाही पाहिजे, कारण की बकासूरला आता पळू द्या मन मोकळेपणाने, कितीही मग टॉपचा असू द्या शेजारचा बैल, बकासूरवर आता गाडी जर बांधली नाही तर बकासूर ऐकत नाही. तो बकासूर आहे आणि नक्कीच तो आता चांगल्या फॉर्ममध्ये येईल आणि कोणालाच नाराज करणार नाही. आपला सगळ्यांचा लाडका देव बकासूर उद्या सज्ज झाला. पुष्पराज पळतोय, पुष्पराज या बैलासोबत पळण्यासाठी, कारण की चर्चा चालू आहे, मी विचारपूस केलेली आहे, बकासूर आणि पुष्पराजच उद्या पळतील. बघूया आज पैरा चेंज होऊ शकतो, कारण की बकासूरचा पैराचा अंदाज हा कुणालाच कळत नाही. कितीही कितीही टॉपचा असू द्या पैरेकरी सांगणारा त्याला सुद्धा नाही कळत. परंतु असं चला एक अंदाज घेऊया उद्या पुष्पराज आणि बकासूर टॉपचा पैरा उद्या आदतचा. चार नंबरचा पैरा कोण असेल? चार नंबरचा पैरा आहे एक माग मागच्या वेळेस ही जोडी पळाली आणि त्या मैदानामध्ये ही जोडीनं दोन नंबर मिळवलेला. अशी ही जोडी पळण्यासाठी सज्ज झालेले अर्जुन आणि मायणीकरांचा चांद. काय पळतोय हा चांद, उगवता सितारा आहे या बैलगाडा क्षेत्रामधील. आणि अर्जुन तर सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे, गुलालाचा बेताज बादशाह आहे. कोणताही बैल असू द्या, कोणताही त्या बैलाला घेऊन येतो. जसा आपला बकासूर कसा गुलाल करतो तसा हा अर्जुन आता करतोय, लखन सुद्धा करतोय. परंतु बकासूरच्या रेकॉर्डपर्यंत जाणं कोणी मामूली चीज नाहीये, कोणी यायला गेल्याचं काम सुद्धा नाहीये आणि नाही ते रेकॉर्ड रेकॉर्डच राहील. परंतु चला अर्जुन आणि चांदच्या जोडीला उद्याच्या मैदानामध्ये खूप साऱ्या शुभेच्छा.
उद्याच्या मैदानामध्ये पाच नंबरचा पैरा आहे कंदूरचा राजा मथुरा फार्म चिंचाळे यांचा आणि त्याच्या सोबत पळणार आहे गन्ना भाऊ चिंचनेरकरांचा. आणि एक ही हा सुद्धा एक टॉपचाच पैरा म्हणावा लागेल, कारण की कंदूरचा राजा एक टॉपचाच बैल आहे आणि गणाभाऊ आदतमधला टॉपचा बैल आहे. नक्कीच बघूया बबलूच्या किल्ले मच्छिंद्रगड असतील किंवा या गाडीवरती सगळ्यांचे लाडके ड्रायव्हर, याला त्या ड्रायव्हरचं नाव काय मला आठवण झाले, अण्णा अण्णा ड्रायव्हर किंवा बघूया कोण असतील बघूया. सहा नंबरचा पैरा असेल पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल किंवा आदत त्याच्यासोबत कॉकटेल सोबत आदत किंग नांद्या हा बैल पळेल. बघूया कॉकटेल कॉकटेल आदत मधल्या मैदानात चांगला पळतो, उद्याच्या मैदानामध्ये कामगिरी करतोय की काय चांगली बघावं लागेल. सात नंबरचा पैरा आहे निमगावकरांचा सावकर आणि गब्बर गाव घरचा साज उद्या पळताना दिसेल. आणि ही जोडी पळाली होती, तिसरा का चौथा नंबर मिळाला होता त्या गाडीला, परंतु बघूया चला हीच जोडी पळते उद्याच्या मैदानामध्ये फलटणच्या. आठ नंबरचा पैरा आहे नांदेड सिटीकरांचा भारत आणि नाते पुते शाहिदभाई मुलानी यांचा हॉटेल सागर यांचा सचिन. काय जोडी पळाली, काय जोडी पळाली मागच्या वेळेस ही, आणि नक्कीच हीच जोडी पळेल आणि नक्कीच सचिन कामगिरी चांगली करेल आणि उद्याच्या मैदानामध्ये चांगला पळेल. भारत सुद्धा चांगलाच पैरा आहे त्याच्यासोबत आणि बघूया उद्याच्या मैदानात हीच जोडी पळते की काय. खूप साऱ्या शुभेच्छा सचिन शाहिदभाई मुलानी यांच्या सचिनला आणि भारत नांदेड सिटीकरांच्या खूप साऱ्या शुभेच्छा. नऊ नंबरचा पैरा आहे मादळ मोठीकरांचा शिकरा आणि आदत किंग बलमा हा ही जोडी पळण्यासाठी उद्याच्या मैदानामध्ये सज्ज आहे. खूप साऱ्या शुभेच्छा. दहा नंबरचा पैरा बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगड यांचा राजा आणि आगाशिवनगरकरांचा लक्षा. बघूया ही जोडी काय कामगिरी करते उद्याच्या मैदानामध्ये. खूप साऱ्या शुभेच्छा. अकरा नंबरचा पैरा आहे छोटा बकासुर आणि फायर कोरेगावकरांचा. हे होते अकरा पैरे. बकासूरचा पैरा अंदाजित आहे, काही होऊ शकतो बकासूरचा उद्याच्या मैदानामध्ये फलटणच्या. खूप साऱ्या शुभेच्छा बैलांना, धन्यवाद.